नमस्कार मैत्रिणींनो, मी Pratibha Pratibha fashion ladies tailor या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर पहा, आ या अस्तरची बाही आहे, तर आपण याला जॉईंट कसा द्यायचा तो बघणार आहेत. आणि काय होतं, बऱ्याचशा मैत्रिणीचं जॉईंट दिल्याच्या नंतर बाहीना एकाच साईडच्या बनतात दोघंही बाह्या, त्याच्यासाठी पण तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे. तर पहा काय करायचं आहे इथं, हा पहा मी जॉईंटचा कपडा कापून घेतलेला आहे. ही आपली अस्तरची बाही आहे, हा मेन मेन फॅब्रिकचा कपडा आहे. आपण हा साईडला ठेवून देऊ. सगळ्यात पहिले या आहे जो जॉईंट कसा द्यायचा आहे ते सांगते मी तुम्हाला. सगळ्यात पहिले काय करायचं आहे पहा, ही बाही अशी खोलून घ्यायची आहे. काय करायचं, इथे एक पिन लावून घ्या, इथे एक पिन लावून घ्यायची आहे. आता हे दोन भाग आहेत पहा, तर काय करायचं आहे, हा एक भाग इकडच्या साईडला ठेवायचा, हे दोन आहेत बरं का. तर इथे एक पिन लावून घ्या पहा अशी याला. आता हा भाग साईडला करून घ्या, याला वरच्या साईडने लावलाय ना आपण हा जोड, तर काय करायचा, हा साईडला करून घ्यायचा आणि ह्या भागाला खालच्या साईडने असा जॉईंट होऊन द्यायचा. पहा इथं पिन लावायची काही गरज नाही, तुम्हाला जर लावायची असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता. आता काय करायचं आहे, याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची पहा साधी. तर ही शिलाई मारून झाल्याच्या नंतर काय करायचं, हा कपडा असा सरळ करायचा आणि याला वरून एक दापटीप देऊन घ्यायची पहा. दापटीप देताना काय करायचं आहे, जे कोण आपण जॉईन दिला ना तिकडच्या साईडला हा कपडा घेऊन घ्यायचा पहा असा. आता पहा याला जॉईन देऊन झाला, ही बाई अशी साईडला सरकून द्या, जिकडनं आपण पिन लावली होती तो भाग असा इकडं घ्या, इथलची पिन काढून घ्यायची पहा. आता इथं पण याला शिलाई मारून द्या पहा. याला शिलाई मारून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हा कपडा इकडेच ठेवायचा आणि हा कपडा तसा सरकून घ्यायचा, वरून त्याला हाताने अशी दाबून घ्या आणि वरून एक दाबटीप देऊन द्या. दाबटीप दिल्याने काय होणार आहे, तो कपडा उचकणार नाही पहा. आता पहा हे झालं आपला बाहीला देऊन जॉईन. आता काय करायचं आहे, पिन काढून घ्या, याला मध्यभागी दुमडून घ्या.
आता जो आपल्याला कपडा दिसतोय ना उरलेला, हा इकडच्या साईडचा पण आणि हा पण, तर काय करायचं आहे, याला असं कटिंग करून घ्यायचं. पहा, हा झाला कटिंग करून. हा इकडचा कपडा पण साईडचा कटिंग करून घ्यायचा. तर पहा, आपल्या बाहीला जॉईंट देऊन झाला आणि दोन्ही बायांना एक खाली एका खाली एक आलेल्या आहेत पहा, जेणेकरून काय होणार आहे, दोन्ही साईडच्या बाया तयार होणार आहेत. आता हे ठेवताना कसं ठेवायचं आहे, दोन्ही बाया एका पुढच्या मोंड्याचा आकार द्यायचा राहिला पहा आपला पुढचा शेप. तर काय करायचं आहे, जॉईंट देताना हमेशा काय करायचं आहे, पुढच्या साईडला जॉईंट आहे याची काळजी घ्यायची. पहा, हा मागचा भाग आहे. तर आता आपण काय करणार आहोत, हा पुढचा भाग कटिंग करून घेणार आहोत. पहा, मी इथं पुढच्या भागाचं शेप देऊन दिलेला आहे, हा कटिंग करून घ्यायचा. आता हा झाला पुढचा भाग. आता पहा आपल्याला काय होतं, दोन्ही एकाच साईडच्या बाया होत्यात ना, त्याच्याकरता काय करायचं आहे, हा पुढच्या भागाला मार्किंग करून घ्यायचं. पहा, एकाच्या साईडला पण केलं आहे मी आणि एकाच्या साईडला पण केलं आहे. आता काय करू, हे बाजूला ठेवू, तुम्हाला मी मेन फॅब्रिकवर कसं ठेवायचं ते सांगते. आता पहा आपला मेन फॅब्रिकचा कपडा आहे. तर काय करायचं आहे, एका बाईवर ठेवून सांगते पहा मी तुम्हाला. हा सरळ ठेवला आहे मी, इकडची साईड उलटी आहे आणि ही सरळ साईड आहे. आणि याचं पण तसंच करायचं आहे, जिकडून सरळ ठेवली आहे तिकडचा हा भाग सरळ आहे पहा, आणि इकडून आपण जॉईन दिलेला हा कपडा दिसतोय. तर काय करायचं आहे, सरळ भागावर सरळ भाग ठेवून घ्यायचे. हे पहा हे असं. आणि याच्यानंतर काय करायचं, हे साईडला ठेवते मी तुम्हाला, बाह्या दोन्ही एका साईडच्या नाही हो, त्याच्यासाठी काय करायचं, हा भाग पण सरळ ठेवून घ्यायचा पहा. आता काय करायचं आहे, हा आपला पुढचा भाग आहे ना, इकडून घेतलेला पहा हे पुढचा भाग आहे. तर हे ठेवताना काय करायचं आहे, असं ठेवायचं आहे पहा. हा मागच्या भागाकडे हाच मागचा भाग आला पाहिजे, जेणेकरून काय होतं, बाह्या दोन्ही एका साईडच्या जॉईंट होणार नाहीत पहा. आता काय करा, इथे याला एक पिन लावून घ्या, एक बाही शिलाई होस तर याला एक पिन लावून घ्यायची. हा भाग बाजूला ठेवा आणि आता पहिले याला शिलाई करून घ्या. तुम्हाला दाखवते मी. एकाचा कपडा एक्स्ट्रा आहे, याला असं कटिंग करून घ्या, जेणेकरून काय होतं शिलाई करायला आपल्याला सोपं जातं पहा. आता काठावरती काठ ठेवायचे आहे तसे आणि याला एक शिलाई मारून घ्यायची पहा. तुम्ही अर्धा इंचाची शिलाई मार्जिन धरला असाल तर अर्धा इंच मारायची आहे आणि अर्धा इंचा जर कमी धरला असेल तर तेवढीच घ्यायची आहे पहा. तुम्ही जर जास्त शिलाई मार्जिन घेतली तर तुमची बाई उंचीला कमी होऊ शकते.
आता बाई एक आपली टीप देऊन झाली साधी, त्याला काय करायचं आहे, तर वरून एक दापटीप द्यायची. दापटीप देताना काय करायचं, हा कपडा इकडंच ठेवायचा, अस्तरची जिकडे बाही जाणार आहे ना तिकडं, आणि बाही फक्त अशी उलटी करून घ्यायची. पहा हे पहा काय होतं, आपली बाहीला कुठं चून पडत नाही आणि एकदम व्यवस्थित अशी दिसते पहा बाही. काय करायचं, याला असं फिरवून घ्यायचं आणि याला वरून फिनिशिंगची टिप द्यायची. पहा कोणी इकडच्या साईडने देतं तर मी इकडच्या साईडने देते, जेणेकरून काय करावं लागतं, इकडून अशी टिप देऊन घेतली का इकडे सरळ आपली शिलाई येऊन जाते. पहा आता याच्यावर एक फिनिशिंगची टिप द्यायची. पहा थोडाफार जरी कपडा इकडे यायला लागला तर पहा असं खालच्या हाताने हा मेन कपडा ओढून घ्यायचा, जेणेकरून अस्तर आणि मेन कपडा दोन्ही सारखे शिलाई होते. पहा फक्त असं काय करायचं, सुईमध्येच ठेवायची, फक्त अशी बाही फिरवून घ्यायची आणि त्याला वरून साईडने हा कपडा जॉईन करून घ्यायचा. असं एकदम एकदम कडेकडेने टीप द्यायची. पहा आता इथं आल्यावर परत फिरवून घ्या. जसा बाहीला आकार आहे आपला पहा, झोळ पडणार नाही बाहीला, कुठं चुन्या पडणार नाही, याची पण काळजी घ्यायची. आपल्या हाताने काय करायचं, असं फिनिशिंग देत चालायचं. पहा असं हाताचा ठेवला का एकदम बरोबर शिलाई येऊन जाते. हो पहा आपला जॉईंट जो दिलेला आहे त्याचं एकदम फिनिशिंगचं आतल्या साईडला आलेलं आहे बरोबर, आणि जे आपण शिलाईचं ते दिलं होतं ते मध्ये गेलं आहे. आणि पहा इकडच्या साईडला पण बाही एकदम सरळ अशी झालेली आहे. आता ही एक बाही तयार करून झाली, तुम्हाला मी दुसरी पण करून दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पहा ही साईडला ठेवू आपण आणि मग नंतर या साईडचा कपडा कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. आता पहा आपण इथं जशी पिन लावून घेतली होती ती पिन काय करायचं आहे, काढून घ्या, साईडला ठेवा, बराबर काठावरती असं ठेवून घ्यायचं. पहा आता वरून याला एक टिप मारून घ्यायची, अर्धा इंचाची शिलाई घ्यायची आहे. तुम्ही जेवढं मार्जिन धरलं आहे तेवढंच घ्यायचं आहे.
शिलाई देऊन झाल्याच्या नंतर काय करायचं, परत याच्यावर वरून एक दापटीप द्यायची. हा कपडा अस्तरच्या खालीच ठेवायचा आणि हा कपडा फक्त असा सरकून घ्यायचा. पहा दिसतोय. आता याच्यावर वरून एक दापटीप देऊन घ्यायची. दापटीप देताना काय करायचं पहा, मेन फॅब्रिकवर याची आपली शिलाई जाणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्या अस्तरच्या अस्तरची बाही आपण कटिंग केली आहे ना त्याच्यावरच शिलाई घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर जर शिलाई गेली तर ती वरून दिसल, त्याच्यासाठी काय करायचं आहे, अस्तरवरच शिलाई घ्यायची आहे. पहा तर परत त्याला वरून फिनिशिंगची टीप मारायची. पहा आता साईडने शिलाई मारून घ्यायची, एकदम कडेकडेने शिलाई मारायची. पहा आपल्याला आता काय करायचं, हा साईडचा कपडा कटिंग करून घ्यायचा. पहा आता पहा, याचा पण साईडचा कपडा कटिंग करून घेऊन तुम्हाला दाखवते मी बाह्या कशा झाल्या आहेत आपल्या. हो पहा, तर दोन्ही बाह्या एकावर एक ठेवून दाखवते पहा. एकदम बरोबर हा मागचा भाग, हा पुढचा भाग. तर साईडला करून पहा, इकडच्या साईडला घ्या ही आणि ही इकडच्या साईडला घ्या, अशा समोरासमोर ठेवा पहा.
व्हिडिओ थोडाही युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि नवीन आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन मैत्रिणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणीच्या मनापासून धन्यवाद. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.